वर विराजमान आजच्या या आदरणीय वनवे सरांच्या सेवापूर्ती सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शालेय समिती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी पतंगे, तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या गटशिक्षण अधिकारी कार्यालयातील प्रमुख गटशिक्षण अधिकारी साहेब सुवर्णकार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक तट सर, त्याचबरोबर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक व केंद्राचे केंद्रप्रमुख राठोड सर, व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर मंडळी, प्रत्येकाचं नाव घेण्याऐवजी मी या ठिकाणी सर्वांची माफी मागून या ठिकाणी आटोपता कार्यक्रम घेतो आणि सगळ्यांना शब्दसुमनानं एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. खरं प्रत्येक माणसाचं पाहिलं तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक टप्पा येऊन जात असतो आणि त्या टप्प्यावरून प्रत्येक माणसाला जावं लागतं. आणि आमचे सगळ्यांचे हृदयस्थान असणारे आदरणीय वनवे सर यांच्या शिक्षक या पेशातील एक महत्त्वाचा टप्पा त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. प्रथम त्यांचा आपण हा टप्पा पूर्ण केल्याबद्दलच खूप खूप अभिनंदन करतो, कारण आजच्या या काळामध्ये जर पाहिलं तर आता शासकीय सेवा करणं ही पहिल्यासारखी एवढी सोपी गोष्ट राहिली नाही आणि त्यामुळे या टप्प्यावर काम करत असताना वनवे सरांनी हा त्यांच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा टप्पा अगदी यशस्वीपणे पार केला आणि तोही सर्व विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून पूर्ण केला, ही सगळ्यात मोठी गोष्ट या ठिकाणी सांगावी लागेल. हा टप्पा पार करत असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून साथ देणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याही एका शाळेवर शिक्षिका आहेत आणि त्यांचीही साथ त्यांना या ठिकाणी खूप मोलाची लाभलेली आहे. या सुंदर अशा कुटुंबाला सुंदर अशी दोन फुलं या ठिकाणी जे आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळतील. एक त्यांचा मुलगा या ठिकाणी आहे, तो मला वाटतं आता वकिलीचं शिक्षण पूर्ण करतोय आणि त्यांची एक सुकन्या आहे आणि तिचंही इंजिनिअरिंग या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे या सुखी संसाराला लाभलेली ही जी दोन फुलं आहेत ही फुलवण्याचं काम या दाम्पत्यानं केलेलं आहे आणि एक सुसंस्कृतिक मुलं घडवणं ही सुद्धा पालकाची खूप मोठी जबाबदारी असते. ज्यावेळेला आपण सेवा देत असतो, काम करत असतो, त्यावेळेला आपल्याला शाळेतल्या मुलाबरोबरच आपलं कुटुंबही घडवायचं असतं आणि हे घडवत असताना अनेक प्रसंगाला सामोरं जावं लागतं, अनेक समस्याला सामोरं जावं, हे तुम्हाला मला सांगण्याची गरज नाही, आपण सर्व त्यातूनच जात आहोत. त्यामुळे हा जो सरांचा सन्मान या ठिकाणी आहे, तुम्ही पाहिला असेल की सरांच्या माध्यमातून जे विद्यार्थी घडलेले आहेत, आता हे दोन उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिलेत, असे अनेक विद्यार्थी आहेत जे सराबद्दल बोलू शकतील आणि त्यांच्याबद्दल जी प्रियता आहे विद्यार्थ्यामध्ये ती खूप लोकप्रिय असे विद्यार्थीप्रिय शिक्षक आहेत. सगळ्या आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना विचारलं तुम्हाला सगळ्यात आवडते शिक्षक कोण, तर वनवे सर म्हणते. का म्हणतील त्याची कारण हे सांगतो, कारण वनवे सरांनी मी पाहिलं 2 वर्ष आम्ही सोबत आहोत, 2 वर्षात एकाही विद्यार्थ्याला कधी असं काडीनं सुद्धा मारलं नाही, अगर अशी छडी किंवा असं कधीही केलं नाही. प्रत्येकाला बाई, ताई, बाबा असं बोलून ही जी बोलण्याची प्रेमळ भाषा आहे ही खूप थोड्या जणांना जमत असते, सगळ्यांना जमते असं नाही. धाक असेल, सगळ्यांचा धाक, छडीचा धाक दाखवून शिस्त लावणं ही वेगळी गोष्ट असते आणि प्रेमानं लोकांमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करणं ही खूप वेगळी गोष्ट असते. त्यामुळे या सरांच्या संपूर्ण आयुष्यात ज्या या शाळेमध्ये विद्यार्थी जसे घडले तसे याच्या अगोदर पण असते आणि त्यामुळं हा जो त्यांना मिळालेलं हे जे बक्षीस आहे हे खूप मोठं असतं. आपण त्यांचा सत्कार करणं, कपडे देणं हे सगळं देण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी दिलेली एक मोठी देणगी आपल्यासाठी असते आणि ही त्यांच्या आज शेवटच्या टप्प्यावर आपल्याला ती पाहायला मिळत आहे. आदरणीय सराबद्दल सांगायचं आम्हाला तर खूप आठवण येणार आहे, कारण आमच्या शाळेतले हे जे नवरत्न आहेत, थोडं त्यात मी तुम्ही असं वाटेल की हे स्वतःला रत्न म्हणून चाललेत, पण नाही, खरोखरच आमच्या शाळेतले जे शिक्षक आहेत ते रत्नाची खाण आहे. कारण अभिमानानं सांगावं असं वाटतं मला की कुठलाही शिक्षक कोणत्याही पद्धतीनं त्याला सांगा तो करतो, पण त्या नवरत्न खाणीमधले एक रत्न आज आमच्यातून जातं याचं आम्हाला खूप दुःख होतं. आणि एक आनंदाची गोष्ट आहे, जसं आपण म्हणतो एखादी कन्या एखाद्या ठिकाणी सासरला जात असताना तिच्याकडे एक आनंदही असतो आणि दुःखही असतं. त्याप्रमाणे या ठिकाणची अवस्था आहे आमच्या, आम्हाला आज त्यांची सेवापूर्ती होती याबद्दल आनंद आहे. आणि आज काही दिवसानंतर ते आमच्यामध्ये राहणार नाहीत किंवा आमच्यासोबत नाहीत याचं थोडंसं दुःखही आहे. म्हणून एवढंच सांगणार आहे मी, कर्म तेरा अच्छा तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरा अच्छा तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी है. सन्माननीय वनवे सर, आपलं कामच एवढं मोठं आहे की या कामामुळे नक्कीच आपल्याला कुठंही कुणाकडे जाण्याची गरज नाही, सगळे लोक तुमच्या जवळ येणार आहेत. कारण तुमचा स्वभाव कधीच पाहिला नाही, कुठल्या माणसाला रागवताना पाहिलं नाही मी, त्यांच्या तोंडून कधी कुठली शिवी ऐकली नाही मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही जी परिसर स्वच्छता दिसते, सगळ्यात स्वच्छतेत उल्लेखनीय काम आहे आमच्या शाळेत. वनवे सर इथं आले की पहिल्यांदा त्या परिसर स्वच्छ करण्याचं काम पहिलं काम असायचं त्यांचं. काय कुठे ठेवले, कचरा कुंडी कुठे ठेवली.
तिकडं बाथरूमचं व्यवस्थित केलंय का नाही, पाणी कुठं आहे, वर्गात आल्याबद्दल इथं शाळेत प्रवेश केला की त्यांचे काम सुरू. आणि विशेष म्हणजे ते कुठं बसायचे नाहीत, त्यांच्या चकरा इथून ऑफिसपर्यंत, ऑफिसपासून ग्राउंडपर्यंत आणि इथून इकडे. तर हे सतत त्यांचं काम करण्याचं जे धोरण आहे ते घरी पण नक्की त्यांनी ते चालू ठेवावं असं मी त्यांना सांगतो. कारण कसं असतं, कामानं कामानं या ठिकाणी माणूस घडत असतो आणि त्यामुळं त्यांना मी खरं तर या सेवापूर्तीच्या शुभेच्छा देणार आहे. मी वैयक्तिक म्हणून नाही तर शाळेच्या वतीनं. सर, दुःख सगळ्यांना होतं, आनंदही सगळ्यांना होतो, तरी पण तुम्ही यापुढेही जरी सेवानिवृत्त झालात तरीसुद्धा तुम्ही या शाळेमध्ये अधूनमधून येत जा, विद्यार्थ्यांशी भेटत जा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि बोलायला खूप आहे, परंतु खालून सगळेच म्हणतायत की उरकतं घ्या, म्हणून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. विद्यार्थी.